एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटर येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. KUPWAD M I D C S V Matoshri मनोरुग्ण care centre M I D C Kupwad येथील लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात, अभिमानाने आणि सामाजिक जाणीवेने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमास M I D C Kupwad police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, पोलीस कॉन्स्टेबल सं संदीप घस्ते, पोलीस कॉन्स्टेबल दत्तात्रय यमगर तसेच मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सनत पवार हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात लोकशाहीर साठे यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्यात आला. त्यांच्या समाजासाठी दिलेल्या योगदानाची माहिती देत उपस्थितांना प्रेरणा देण्यात आली. त्यांच्या कवितांचे वाचन, अभंग गायन आणि विचारमंथन यामुळे कार्यक्रम भारदस्त आणि प्रेरणादायी ठरला. या जयंती उत्सवाचे आयोजन एस व्ही मातोश्री मनोरुग्ण care centre M I D C Kupwad येथील सर्व टीमने विशेष नियोजनपूर्वक केले होते. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून लोकशाहीर साठे यांच्या विचारांना उजाळा दिला आणि सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा संदेश दिला. या कार्यक्रमाच्या शेवटी सगळ्यांनी सामाजिक समतेच्या दिशेनं काम करण्याचा निर्धार व्यक्त केला.
आपण कुठल्या परिस्थितीमुळं आपल्याकडं ही परिस्थिती उद्भवली आणि आपण तुमचं चांगलं व्हावं किंवा चांगल्या गोष्टीसाठी ह्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपल्याला एक संधी भेटली की पुन्हा आपल्याला सुधरून आयुष्याची पुन्हा एकदा नवीन सुरुवात करता येऊ शकते. ती कधी बी येऊ शकते, तुम्ही मनात ठरवलं की येऊ शकते. तसं आपल्यात बदल झाला, आपण मनशक्ती किंवा मनातले विचार निगेटिव्ह जे थॉट्स होते समाजाबद्दल असतील किंवा घरातल्यांच्याबद्दल घरातल्यांच्यामुळं झाले असतील समाजाबद्दल, तर ते आपण बदलून पुन्हा नवीन आयुष्याची सुरुवात करायला पाहिजे. त्यासाठी आता आपल्यातले बऱ्याचपैकी आता असं मला असं चेहऱ्यावरून वाटतं की बरेच लोकांचं चांगलं शिक्षण वगैरे पण झालेलं असू शकतंय, घरची बी परिस्थिती चांगली असू शकते आपल्या ह्याच्यावरून. सगळेच वयस्कर आहेत की किंवा काहीतरी काम करत नाहीत म्हणून घरातल्यांनी बाहेर टाक सोडून दिलं किंवा त्यामुळे तुमच्यावर परिस्थिती आली असं नाही. काही परिस्थिती तुमच्या वैयक्तिक घरच्यांना त्रास झाला असेल किंवा घरच्यांना तुमचा वैयक्तिक काहीतरी त्रास होतो, त्यामुळे घरच्यांनी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते दुर्लक्षातून माणूस जर माणूस की ओलावा नसेल त्या घरामध्ये तर ते राहायचं टाळतंय आणि वैयक्तिक येऊन कुठेही तुमचा उदरनिर्वाह करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय आणि त्यातून एकलकोंडे होऊन तुमचा हा अशी परिस्थिती येते. पण ह्या सामाजिक संस्थेमध्ये येऊन आपण एकत्र सगळे आल्यानंतर एक डिसिप्लिन आणि शिस्त आपल्यामध्ये जी दिसते ती नक्कीच आपल्या सर्वांचं नवीन आयुष्य सुरुवात होईल आणि आपण समाजामध्ये बाहेर येऊन समाजासाठी सुद्धा काही चांगलं काम ह्या संस्थेच्या माध्यमातून होते, तसं आपण सुद्धा ठिकठिकाणी करू शकता आणि चांगलं काम नक्कीच आपण करचाल. ह्यासाठी माझ्याकडून आपल्याला शुभेच्छा. आणि आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आम्हाला ह्या संस्थेमध्ये बोलवलं, त्यामुळे एक परिवर्तनाचं त्यांचं जे साहित्य होतं तर परिवर्तनाला दिशा आणि चालना देणारं साहित्य होतं, तर ते ह्या संस्थेच्या माध्यमातून काम नेण्याचं पुढं केलं जात आहे आणि ते आपण सर्वसुद्धा नेचाल असं मला अपेक्षा होते. आपल्यातल्या एक चार पाच लोकांनी जरी स समाजासाठी काहीतरी चांगलं काम पुन्हा येऊन केलं तर नक्कीच समाज आपल्यासाठी सुद्धा उभा राहील. आणि हे संस्था एक समाजाचाच घटक आहे, तर ती सुद्धा आपल्यासाठी काम करते, तर आपण सुद्धा संस्थेच्यासाठी काम केलं पाहिजे आणि समाजासाठी काम करायला शिकलं पाहिजे. माझ्याकडून आपणा सर्वांना शुभेच्छा.
Bureau report, S B N Marathi, Kupwad.